खूप खूप खुश आहे मी. <laughs> आज आपला पहिला vlog बनवतोय आपण यूट्यूबला आणि त्याचं कारण पण तेवढंच स्पेशल आहे. मी दाखवते, बऱ्याच जणांना होम व्हिजिट करायची होती की कसं घर आहे तुझं, कोण कोण राहतं. तर माझ्या या छोट्याशा घरामध्ये मी आणि माझी मुलगी खूप हॅपीली आणि आनंदानं राहतो, सुखानं खातो. आणि दाखवते मी तुम्हाला. <laughs> हे आमच्या घराचं एंट्रन्स आहे, गेट आमचं. हे आमच्या ओनरची गाडी. इकडे असं छोटंसं, इकडे चप्पल स्टँड, ही शरण्याची गाडी, कपडे वगैरे वाळायला घालायला. आणि हे आमचं घराचं दार. आता ही जी चटई आहे ना, तर ह्या चटईवरती म्हणजे मी जसं शरण्याला घेऊन इथे राहते गेले दीड वर्ष झालं, याच चटईवरती आम्ही झोपतोय. हा आमचा छोटासा लोड आणि हा आमचा सगळा पसारा. हा डीमार्टमधून घेतलेला पाचशे सहाशे रुपयाचा बॉक्स होता, ज्याच्यामध्ये सगळी काही शरण्याची जी कपडे आहेत नवीन वगैरे किंवा माझी थोडीफार कपडे, ते मी ह्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलेले आहे याच्यामध्ये. आणि हे पण कपड्यांचंच आहे, तिचे छोटेफार टेडीज अँड ऑल सगळ्या गोष्टी. आता जर तुम्ही बघाल ना तर हा आमचा सगळा पसारा खूप खूप अस्ताव्यस्त आहे, कारण तुम्ही आता एकत्र आणून ठेवलाय. हे हे सगळ्या पसारा म्हणजे जिथे दिसेल ना ह्या कॅरी बॅग अँड ऑल, ह्या सगळ्यांमध्ये असं आत्तापर्यंत पिशव्यांमध्ये कपडे भरून ठेवायचं. तर हा सगळा राडा तुम्ही बघतच असाल. इथे कपडे वगैरे अडकून हे सगळे शरण्याचे, आता हे अस्ताव्यस्त झाले, ते इतकं घाणेरड्या पद्धतीने मी कधी ठेवत नाही, स्वच्छ लागतं मला स्वतःलाच सगळं. तर कारण पण तसंच आहे, त्या रूममध्ये होतं हे सगळं, हे सगळं उचलून मी इकडे टाकलेलं आहे इकडे. आणि आता इकडे सगळं राडा आहे किचन, मी तुम्हाला नंतर दाखवेल, तरी तुम्ही असं हे बघू शकता, हे किचन आहे, ते आवरायचं राहिलेलं आहे. आणि इकडे टॉयलेट, इकडे बाथरूम आमचं. आणि आता म्हणाल तुम्ही की हे एवढं सगळं प्रगती असं का दाखवतेस, असं का दाखवतेस, तर सांगते मी तुम्हाला कारण. म्हणजे आत्तापर्यंत ह्या सगळ्यांमध्ये असे कपडे वगैरे ठेवणं किंवा हे इकडे पण अस्ताव्यस्त असं सगळं अडकवलेलं अँड ऑल गोष्टी. ह्या चटईवरती आम्ही छान असं झोपायचो. आणि <laughs> खरंच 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 खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे. नाही माहिती तुम्हाला, म्हणजे मी सांगते तुम्हाला असं वाटत असेल अरे यार किती ओव्हर करतेय, पण मला खरंच तसं होतंय. म्हणजे असं खूप प्रचंड आनंद, म्हणजे मला भारी वाटण्याचं कारण म्हणजे आयुष्यात अचिव्हमेंट्स असतात ना आपल्या, तसं काहीतरी अचीव केल्यासारखं वाटते. बाकीच्यांसाठी फार छोटी गोष्ट असेल हे सगळं, पण जे काही आज आहे ना, जे मी दाखवणार आहे तुम्हाला, ती माझ्यासाठी खूप मोठी अशी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट म्हणू आपण किंवा अचिव्हमेंट म्हणू आपण, तसं आहे.
आता ह्या सगळ्यांच्या मागे पण एक कारण होतं. गेले एक आता शरण्याला थोडं कळायला लागले, पहिले कळत नव्हतं तर ती अशी माझ्या पुढे झोपायची, मी जसं झोपवेल तसं झोपायची या छोट्याशा चटईवरती. आणि त्याच्यावरती एक असंच गोदडी होती, आहे ती गोदडी पण, आणि ती गोदडी टाकलेली असायची. एक छोटंसं आमचं रोड साईडला घेतलेलं ब्लँकेट अँड ऑल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आमचं आयुष्य छान होतं आहे आणि चाललंय. पण आता आता तिला कळायला लागलेत गोष्टी. जेव्हा ती कुणाच्या घरी जाते ना, अशी बघते अशी, मग घरी येऊन मला सांगणार, मम्मा तू पाहिलं त्यांच्या घरी टी व्ही आहे, मम्मा तू पाहिलं त्यांच्या घरी केवढं मोठं कपाट आहे मम्मा. आणि असं तिच्या मावशीच्या घरी जरी ती गेली ना, जी माझी छोटी बहीण आहे इकडे जवळच राहते, तर तरी पण आहे ना ती यायलाच रेडी नाही व्हायची संध्याकाळची. चल म्हटले ना आपण, अरे शरण्या चल, वेळ झालाय, आपल्या घरी जायचंय आपल्याला. नाही मम्मा मी इथेच थांबते. दोन दिवसांपूर्वी सहज विचारलं तिला, तू का येत नाहीस मम्मा सोबत रिटर्न, म्हणजे म म्हणजे असं का राहतेस तू, इकडे का राहतेस? तर तिला विचारलं ना की चल ना चल, का नाही यायचं, तर म्हणायची नाही मम्मा मला इथेच आवडतं, मी इथेच थांबते असं. आणि त्यातल्या त्यात ना रिझन पण म्हणजे तुम्ही बघताय ना, हे पत्र्याचं घर आहे आमचं, असं छोटंसं, छोटं आहे पण छान आहे, म्हणजे छान असं एकदम. तर दोन रूम आहेत, मी शरण्या राहतो आणि सगळं असं छान आहे. आता हे विंडो अँड ऑल सगळे मोठे, इकडे देवाचं कपडे वगैरे वाळायला, आणि आमचा देव पण दाखवते तुम्हाला, स्वामी ओम. तर असं छान असं घरगुती मी, ठीक आहे की ते मंदिर आणायला वगैरे खूप कॉस्टली होतं आणि पैसे वगैरे पण नसतात एवढे, तर म्हणजे ठीक आहे नको हे करायला, म्हणून मी माझं माझंच हे असं छोटंसं पोस्टर आणलं श्रीरामांचं. त्यानंतर ही स्वामी महाराजांचा फोटो, दगडूशेठ गणपतीचा फोटो, आणि हे सगळं असं छोटंसं बनवून मग इथेच इथेच पूजा वगैरे असं करतो. आणि छान आहे असं, छान एकदम छान असं. आणि हे पत्र आहे ना, तर मग बाकी ही जी भिंत आहे ना, तर ही भिंत पण पूर्ण अशी अशी झालेली होती, अशी खराब पूर्ण, त्याचे पूर्ण असे पोपडे वगैरे निघालेले. मग तर ती घरी यायलाच म्हणायची मम्मा किती घाण दिसते. मग असं स्वस्तात मस्त छान पद्धतीने हे मिशोवरून मागवलं. इथं तुम्हाला दिसत असेल थोडंसं असं पॅच पडलंय, तिथलं कलर वगैरे उडालेलं, तर तिकडे मग हे असं छान बनवून घेतलं. तर आता छान तिला आवडतं असं छान, इथे फोटो काढ मम्मा माझे, छान दिसते असं करते ती. तर हा सगळा असा सगळा पसारा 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 आणि काहीच नव्हतं. ॲक्च्युली हा माझा यूट्यूबचा पहिलाच असा लॉंग व्हिडिओ आहे, म्हणजे आपण म्हणतो vlog म्हणू शकतो आपण. Vlog म्हणण्यापेक्षा आमचं जे छोटंसं आयुष्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करते. तर थोडं समजून घ्याल थोडं इकडे तिकडे बोलण्यातून, किंवा मी थोडी एक्सायटेड आहे जास्त जे काही तुम्हाला दाखवण्यासाठी सगळं. तर ती तुम्हाला तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना की ती कुणाच्या घरी गेलं ना की ती अशी बघायची, अरे किती छान आहे ह्यांच्या घरात, असं वरती लाईट्स दिसत आहेत मम्मा. आणि माऊच्या घरून का नाही यायचं, तर परवा दिवशी मला कशी करते, माऊ मम्माच्या घरी किती मोमो गादी आहे, किती छान वाटतं इथे झोपायला, मला छान झोप येते, आपल्या चटईवरती टोचताय. तर मग असं थोडंसं वाटलं यार, ज्या सेविंग्स मी फ्युचरसाठी करते उद्या कोणी असं बघून बघून ठेवलंय तर ठीक आहे, चला आज कुछ तुफानी करते. तर आज मी तिला माहिती नाही आहे यातलं काही, स्कूलमध्ये बाहेर पाठवलं आणि ती संध्याकाळी येईल. आता मला पण निघायचं आहे थोडं बाहेर. तिची जी एक्साइटमेंट असेल ना, जी बघून मी स्वतःच एक्सायटेड आहे एवढं सगळं, तर तिची एक्साइटमेंट मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर दाखवू का तुम्हाला की एवढं बडबड करते, तर चला मी तुम्हाला दाखवते आम्ही आता काय आहे सगळं. तर तुम्ही एक्सायटेड आहात मी काय आणलंय आणि शरण्याची पण रिॲक्शन आपल्याला बघायची आहे, प्लस तुम्हाला कसं वाटलं ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला बी रेडी हा, आता रेडी व्हा. खूप लोकांना फालतूपणा वाटेल, खूप लोकांना वाटेल अरे काय हे एवढंसं, पण आमच्या दोघींसाठी ही आमची खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आणि खूप मोठी अचिव्हमेंट आहे आपण म्हणू शकतो. तर सगळ्यात पहिले हे छान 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 असं कबड मी घेतलंय की शरण्याचे. आता मी हे पण ठरवलेलं आहे, असं छान इकडे मी माझे कपडे ठेवेल, शरण्याचा एक पोर्शन, माझ्यासाठी एक, इकडे शरण्याचे छान गोष्टी, हे इकडे. आता ह्या लॉकरची आम्हाला आवश्यकताच नाही आहे, काय मुलं मागायचं नाहीच आहे ते लॉकरमध्ये ठेवायला आमच्याकडे, पण ठीक आहे असो. आणि आता ही आहे दुसरी वस्तू. हा छान छान असा सोफा कम बेड घेतलाय. असं मी एक छोटासाच घेणार होते, एक साधावाला, पण तिचं जे हॅपीनेस आहे ना त्याच्यासाठी असं हे छान असं हे झालंय. आणि आज कुठं माझं घर एकदम छान म्हणजे घरासारखं वाटतंय. असं कुठेतरी पहिले असं वाटायचं की सगळ्या पिशव्या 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 हॉस्टेलमध्ये राहिल्यासारखं, तर आता हे हे आमचं छान असं सगळ्या गोष्टी. मी खूप एक्साइटमेंटमध्ये, खूप छान वाटते मला, खूप भारी वाटते मला. म्हणजे मी सकाळपासून इकडेच आहे <laughs> आणि आता मला एवढं असं झालंय म्हटल्यानंतर तुम्ही विचार करा शरण्याची रिॲक्शन काय असेल. आता तिला संध्याकाळी आणलं ना की मी तिची रिॲक्शन पण नक्की कॅप्चर करून तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळ्यात तोपर्यंत हा जो सगळा आमचा आत्तापर्यंत ह्या प्लास्टिकच्या पिशवीत कपडे, त्या प्लास्टिकच्या पिशवीत कपडे, हा डब्बा तो डब्बा, हे जे सगळं केलं हे छान असं मी ह्या छोट्याशा आमच्या कबर्डमध्ये सगळं सेट करून पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि शरण्याची मस्ती आणि तिचा जो आनंद असणार आहे ना की हा आपलं घर मम्मा, आपल्या घरी पण हे. सो <laughs> मला असं वाटलं की चला तुम्हाला पण आपल्या आनंदामध्ये इन्व्हॉल्व करून घ्यावं आणि आपल्या यूट्यूबच्या पहिल्या ब्लॉगची पण सुरुवात करावी. नॅचरल आहे, याच्यामध्ये फारसं असं मला स्वतःला एडिटिंग वगैरे पण येत नाही, सो याच्यात कुठली एडिटिंग नाही, जे काही असेल ते असंच बोलून आपले ब्लॉग्स असणार आहेत. आणि <laughs> हे पण छान आहे. इकडे छान अशी ती खेळते, ओनरच्या गाड्या आहेत तिकडे आमच्या. आणि हे निवांत असं मोकळं सेपरेट हाऊस आहे आमचं, कुणी वरती वगैरे नाही. इकडे पत्राचे वरती डायरेक्टली गरम वगैरे नाही होत फॅन लावल्यानंतर, पण छान आहे. आणि मेन थिंग म्हणजे हा आमचा भगवंत, हा कोपरा जो आहे तो खूप जास्त सपोर्टिव्ह आहे, सोबत असतो. आम्ही दोघी नाही राहत आमच्यासोबत, हे पण राहतात, चुकलं आमचं. स्वामी महाराज आणि हे सगळे पण आमच्यासोबत इथे राहतात, त्यांनी नाराज नको व्हायला, मनापासून क्षमा. तुम्ही आणि आम्ही सगळे फॅमिली मेंबर एकाच ह्याच्यात राहतो. आता ह्या गोष्टी मी कधी पाहिल्या नाही आहेत असं नाही आहे. माझ्या घरी माझ्या वडिलांनी दिलेलं इन लॅक्समधलं फर्निचर माझं ऑलरेडी आहे, ज्याचा वापर करून बसली आहे मी, किंवा पहिलेही म्हणजे माझ्या घरी काही नाही आहे अशातला भाग नाही, सगळ्या गोष्टी आहेत. पण माझ्या शरण्याने त्या गोष्टींचा कधी लाभ किंवा उपभोग म्हणतो ना आपण, की माझा बेड, माझा माझं कपाट, माझी कपडे, माझा कप्पा, ह्या गोष्टी तिने कधी नाही फील केलेल्या आहेत. तिच्या आयुष्यातला हा पहिला एक्सपिरियन्स असणार आहे जो तिला मी देणार आहे. नाहीतर माझं सगळं आहे, पण ठीक आहे, ते आणण्याचं, ते कधी भेटणार, कधी मिळणार आणि कुठे वाद घालत बसणार त्या गोष्टींसाठी, म्हणून ते होप्स सोडलेत मी. दीड वर्ष होप्स ठेवलेले, कशाला पैसे घालवायचेत, वडिलांनी एवढं चार चार पाच पाच लाखांचं फर्निचर दिलंय, त्याचं काय करायचं, पण म्हणून मी होते. पण नको आता, आता वाटतं की पनोतीच नको कुठली, आपलं आपलं निवांत सगळंच नवीन सुरू. सो आता शरण्यासाठी हा नवीन एक्सपिरियन्स असणार आहे, आपल्या घरातला आपला बेड, आपलं कपाट अँड ऑल. मीच एक्सायटेड आहे कधी मी तिला आणेल आणि दाखवेल. सो आता छान सेट करून घेते आणि तिची रिॲक्शन तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. नको नको बाळा, ऐकत जा, नको शरण्या, उतर उतर ना, नको आपल्याला, उतर नाहीत, उतर, चल उतर उतर, गाडी लावते आतमध्ये, चल परत आणू. हा काय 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 कपाट बघायला आता दुकानं बंद झालेत, उद्या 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 उतर उतर उद्या, ऐकत जा, उतर शरण्या, उतर उतर, चल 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 भेटू. कुणाचं घर आहे हे? काय आहे हे? काय आहे हे? काय आहे हे सगळं शरण्या? काय आहे?
अगं माझी घुंगरी, माझी घुंगरी कसं दिसतंय बघ आपण याच्यात. आता आपल्याला केवढा मोठा आरसा आहे, आपला तो आरसा किती छोटा होता ना, आपण त्याच्यात बघायचो. हा हे बघ, हे बघ, हे बघ, आपलं कपाट आहे हे. हे बघ काय इकडे तुझं कप्पा दाखवू. हे बघ, हा सगळा तुझा कप्पा आहे. तुझी ज्वेलरी, मेकअपचं सामान, मम्माची कपडे ऑफिसची.
मम्मा thank you.
हम्म कशासाठी
आपण दोघी त्याच्या उभं राहून उड्या मारायच्या.
मारायचे तुला उड्या? मार,
आपलं बेड आहे ना मम्मा?
आपलाच आहे बाबड्या.
तू पण तू पण तू पण.
दे. कसं वाटतंय बघ झोपून, कसं वाटतंय भाभी, कसं वाटतंय सोन्या,
छान छान.
कसं वाटतंय? मऊ वाटतंय? ह्याच्यावर नाही टोचत ना चटईसारखं? आता ह्याच्यावर झोपायचं बबडे आपण. ये
चटई
चटई आहे की ग सोनू, चटई ठेवली आपली, ठेवली आहे त्याच्या आतमध्ये ठेवलंय चटईला.
कुठं?
<laughs> आवडलं तुला हे सगळं? आ परत ठेवून द्यायचं माघारी का आपल्यालाच ठेवायचं बाळा? आ माघारी देऊ ना आता, आता झालं की. काय ही मम्माची गाडी, ही आमची शरण्याची सायकल.
सायकल. ही बघा आमचं कपाट. ही ही बघा आमचं कपाट.
<laughs> कपाट, हा आपला बेड, हा
हा आपला बेड, ही माझी खेळणी, ही माझी सायकल, ही ही दे बाप्पा सोम्या आजोबा.
स्वामी आजोबा आपले.
आमचा आमचं किचन.
आता किचन दाखवा आपलं. या किचन मध्ये येतात का चप्पल घालून? ठीक आहे, असू द्या. या हे आमचं किचन.
हे आमचं किचन.
इथं मम्मा खाऊ बनवते शरण्यासाठी.
इथं मम्मा खाऊ बनवते मम्मासाठी.
<laughs> मम्मासाठी, तुझ्यासाठी नाही बनवत का मी? अगं माझं सोनं.
चप्पल.
चप्पल
चप्पल.
हा.